नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या 7 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी, कारण की या 7 जिल्ह्याची अंतिम आनेवारी 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून ते 7 जिल्हे कोणते आहेत आणि या 7 जिल्ह्यातील गावनिहाय आपण अंतिम आनेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि अंतिम आनेवारी 50 पैसेपेक्षा कमी जाहीर झाल्याने कोणत्या सवलती या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मिळणार, नुकसान भरपाई मिळणार का, दुष्काळी मदत मिळणार का, कर्जमाफी मिळणार का, याचबरोबर अतिवृष्टी अनुदान मिळणार का, याचबरोबर इतर इत्यादी शेती संबंधित योजनाच्या सवलती मिळणार का, याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, दुष्काळाची घोषणा होणार असल्याची सुद्धा माहिती सध्या देण्यात आलेली आहे. परंतु सर्वप्रथम या 7 जिल्ह्यातील अंतिम आनेवारी आपण गावनिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये पहिला जिल्हा आहे संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 1356 गावाची अंतिम आनेवारी जिल्हाधिकारी संभाजीनगर यांच्या माध्यमातून 50 पैसेपेक्षा आत 50 पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. याचबरोबर दुसरा जिल्हा परभणी. परभणी जिल्ह्यातील 832 गावाची अंतिम आनेवारी जवळपास 50 पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. तिसरा जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील 719 गावाची अंतिम आनेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. याचबरोबर नांदेड जिल्हा, सगळ्यात महत्त्वाचा जिल्हा नांदेड, आणि नांदेड जिल्ह्यातील 1562 गावाची अंतिम आनेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. जालना जिल्ह्यातील 979 गावाची अंतिम आनेवारी एकंदरीत जवळपास 50 पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. लातूर जिल्ह्याची अंतिम आनेवारी लातूर जिल्ह्यातील 952 गावाची अंतिम आनेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. आणि शेवटचा जिल्हा हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील 707 गावाची अंतिम आनेवारी जवळपास 50 पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. एकंदरीत या मराठवाड्यातील जवळपास संभाजीनगर, परभणी, धाराशिव, नांदेड, जालना, लातूर व हिंगोली या 7 जिल्ह्यातील 8496 गावाची अंतिम आनेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. त्यामुळे दुष्काळाची घोषणा होणार. याच्या अगोदर मित्रांनो 1000 याच जिल्ह्यातील काही महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित केलेला होता, परंतु संपूर्ण जिल्हा याच्यासाठी पात्र नव्हता. परंतु आता या संपूर्ण जिल्ह्यांची किंवा या जिल्ह्याची अंतिम आनेवारी 50 पैसेपेक्षा कमी आली असल्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती घोषित होणार असे सुद्धा माहिती येत आहे. कर्जमाफी सुद्धा होण्याची शक्यता आहे, कारण की नुकतंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून 7,000 कोटी रुपयाची कर्जमाफीची घोषणा केलेली आहे आणि ही कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्याने सुरू या योजनेच्या माध्यमातून केली जाणार आहे. याचबरोबर ही कर्जमाफी दुष्काळी भागातील शेतकऱ्यांसाठी असणार आहे अशी सुद्धा घोषणा त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. मग या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या जिल्ह्याची अंतिम आनेवारी 50 पैशापेक्षा कमी आल्यामुळे या भागामध्ये दुष्काळ घोषित झाल्यामुळे या भागामध्ये कर्जमाफी होते का हेही पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर जे काही राज्य सरकारने केंद्र सरकारकडे मदतीसाठी जे जवळपास 2600 कोटी रुपयाची मागणी केलेली आहे केंद्र सरकारकडे दुष्काळाच्या भागातील शेतकऱ्यांसाठी, ती सुद्धा मागणी मंजूर होऊन या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही रक्कम मिळणार आहे. जवळपास 2600 कोटी रुपये रक्कम दुष्काळाची अनुदानाची मदत आहे. याबरोबरच मित्रांनो, जे काही जुलै महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीचं अनुदान सुद्धा जवळपास 996 कोटी रुपये या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजूर आहे, हे सुद्धा अनुदान मिळणार आहे. याचबरोबर वीज बिलाच्या 35.5% सवलत मिळणार आहे. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांच्या जे काही पाल्य असतील, विद्यार्थी असतील, या जिल्ह्यातील जे काही जेवढे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्याच्या परीक्षा शुल्कामध्ये जवळपास सूट आहे, एकही रुपया परीक्षेमध्ये भरायची गरज नाही, अशी सुद्धा सवलत राज्य सरकारच्या माध्यमातून जिल्ह्याची अंतिम आनेवारी 50 पैशापेक्षा कमी आल्यामुळे ही सवलत दिली जाते किंवा दुष्काळ जाहीर झाल्यामुळे ह्या सवलती दिल्या जातात. तर मित्रांनो, जवळपास छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव, नांदेड, जालना, लातूर व हिंगोली या 7 जिल्ह्यातील अंतीम आनेवारी 50 पैशापेक्षा कमी काढली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी तुर्तास आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.